नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे. आणि जनावर चारायला आता चारायला लागले. आता इथं मका ती पेरायची, म्हणलं चारा. एक तास झाला चारायला लागलो इथंच. म्हैस तिकडे चरायली, खिलरी राणी तांबडी गाय ती चरायली. आता पाणी प्यावं म्हणलं, सोलर ची मोटर चालू केलं करतो. मोबाईलवर चालू होती, तिकडं जायची काही गरज नाही, पर व्हिडिओ काढीत असल्यामुळे मोबाईलवर काय चालू करता येत नाही. क सोलरची करतो मोटर चालू, पाणी ती पेतो जाऊन. आणि वॉल फिरवावं लागतंय. विहिरीमध्ये रिटर्न वॉल काढलेला आहे. मस्त वरी ज्वारीमध्ये पाणी जातं आहे, ज्वारीमध्ये पाणी लावलेलं आहे. पाणी पिऊन जायचं वरी. रिटर्न वॉल काढलेला आहे. मस्त पाणी मारते सोलर. सोलर रात्रीनं इचू काट्याचं भिजवायची काय गरज नाही. दिवस निघाले की मोटर चालू झाली म्हणायचं. नसता लाईटीचं आता सीझनमध्ये लाईट पण चलत नाही, सारखं जाती येती जाती येती, भिजन भिजणं पण होत नाहीत. पुन्हा रात्री बेरात्री ती फिरावं लागतंय. दोन महिने झालं सोलर बसवून. मग विहीर ग- गच्च भरलेली अजून तळ्यामध्ये पाणी आहे. तिथं काल पाळी ती घातली. भुईमुग पेरायच्या उद्याच्याला टोकन करून घ्यायचा भुईमुग. करतो सोलर ची मोटर चालू. इथे एक बटन दिलेलं आहे, मोबाईल मोबाईलवर पण करता येते. झाली मोटर चालू. आहे पाच एच पीचं कनेक्शन आहे सोलारचं. मस्त पाणी मारतंय. चालू झाली सोलर ची मोटर, तर पाणी ती पितो. बघा सोलर ची मोटर पाणी मारायला लागली. आता विहिरीमध्ये सोलले पाणी पिऊन जावं म्हणलं वरी, जनावर ती माळावर घेऊन जायची गाय ती.
मारायला लागले सोलर. चालू केली ती मोटर, आता जाऊन बंद करतो. ऊन चांगले असल्यामुळे पण चांगले पाणी मारायला लागले. जनावर इथं विहिरीच्या कडीला चाराल तो. उद्या बेमुग ते पेरायचं म्हणलं पुन्हा जनावर पण सोडता येत नाही तिथं. थोडा वेळ चारून एक दीड एक दीड तास चारायचे, माळावर घेऊन जायचं. रिटर्न वाल सोलाला विहिरीमध्ये सोलरचं जास्त पाणी व्हायले की विहिरीमध्ये सोडून देतात ते. बघा किती मस्त पाणी मारायले सोलर. सोलर ची मोटर पाणी मारायली. ही सोलर आहे, पाच एच पीची मोटर चालते ह्याच्यावर. करतो बंद आता. केली मोटर बंद, झालं पाणी ती बंद. आता जायचं माळावर घेऊन जनावर ती चढले. आता पाणी ती पेते. तर चला जातो माळावर घेऊन घेऊन येणली. हाय चल, हाय बास कर की, मस्त चरायली. चला उद्या खाऊ अजून. हाय चल, हाय ग, हाय. आता पाणी ती पेते तर. हाय चल राणे, हाय हाय, पडशील पाण्यात. बरं पी पाणी नाही का. पहिली काय तळ्यामध्येच पाणी किलरीला हौदामध्ये प हौदामध्ये पाजायचं, हौदावर न्यायचं पाण्यावर. राणी पण हौदावर पिती, म्हैस पिली मग पाणी, गाय पिली की जायचं माळावर घेऊन. दररोज दहा वाजता जायला, आज उशीर होते जायला माळावर, त्याचं अकरा वाजले. तर तळ्याचं पाणी कमी व्हायला चालू झाले, लिकेज असल्यामुळं पण वाढायला जास्त झाले पतळ्याचं पाणी. दोन तीन महिने टिकते पाणी तळ्यामध्ये, आटून जाते. पहिली तांबडी गाय पण पाणी. चल काय झालं का? हाय त्यांनी माळा नेऊन बांधायचे लांबणीचे, दोन दोन कासरे बांधलेले आहेत. लांबणीचे बांधले की इकडे चरते तर. हाईक राणी चल, चला.
आणि हाकारले का ऐकती. हाय ए रस्ता कुठे खिलारी चल. हाय चल हाय. मसाडानं घेतलं अडकून इथं बोरीला म्हणजे जोड घातलेली. ऐक प्या पाणी पहिली राणी खिलारी पाणी खिलारिया. म्हशीची दोन्ही म्हशी जोड घातलेली, दोन्ही पण गवसत नाही. तिथे गेले की दोन्ही दोन्ही म्हशीला एकच कासरा लावला. झालं काय मग खिलारी समजा समजाच्या मोरी असती ती पाठीमागून चलतेत. आला निम्या रस्त्यापर्यंत येऊन लांबणीचं बांधतो ह्यांनी. पुन्हा खाली येऊन ऊस संपत तोड तोडायला चालू आहे. संपत आहे. चार गाड्या आल्यात आज. समजा ऊस जाते ती नळ्या ती काढायची ठिबकच्या काढून घेतल्या, नळ नळ्या काढून घेतल्या नव्हत्या, चांगल्या चांगल्या काढून घ्यायच्या. जनावर बांधून यायच्या खाली. हाय ए चल की रस्त्यानेच खायला लागलीस. चुपकाट्याचं गवत कवळं फुटलेलं ती खायला लागलेत. पाऊण तास लागते माळावर जायला. आता अकरा वाजलेत, बारा वाजता येणं होतं वापस जाऊन बांधून ती. चला किलर रे चल किलर चल. कवळं फुटलेलं गवत खायला लागली. अरे म्हैस माग सुरली की लईच वडायला लागली, माग चालना झाली. हिच्या शिंगाला बांधलेलं आहे म्हशी, इसनीला शिंगाला बांधले म्हणजे वडती म्हशीला. असं असं लई माग वडायला लागली, दमा आणि चलती म्हैस. चल राणी. राणीची टांगळची जोड घातली आणि तुरीमध्ये पळायला लागल्यात. चला पाणी ते पेले, आता आराम झाले. दुपारी पाणी पाजायची गरज नाही. पाय तुडवायचेत का?
कसा म्हशीवर बगळा बसला, एक गाईवर बगळा बसलेला आहे. आता उभारली गाय. चल झाल्या ऊसातल्या नळ्या ती काढायच्या. नळ्या काढून आलं जनावराकडे. म्हैस आरडायली होती रस्त्यावर दिसलं की कशी तुंबायला लागली. मग कशी तुंबायली. हरी लांब आहे तर आरडाल ती. काय झालं? ताण लागली, ताण लागली, ताण लागली, काय लागली आरडायला. चल चल चल. ताणली म्हैस आता सोडतो जनावर ती संधे. हिला पण पाण्यावर घेऊन जातो. थांब थांब तिथं थांब थांब. लांबणीचे बांधून घेतो, नळ्या काढून घ्या म्हणलं. आज ऊस झाला समजा जायचं कारखान्याला गेला ऊस समजा. चार गा गाड्या बैलगाड्या आलत्या, ते चार बैलगाड्या भरल्या. तिथले पाचटी नळ्या होत्या समजा, नळ्या ती काढून टाकल्या पाचटीच्या वरी.